पक्षात राहून विरोधात काम केलं तर त्यांच्यावर कार्यवाही होणारच, हे लेटेस्ट स्टेटमेंट हे राऊतांचं आहे. सोबतच असे 2 ते 3 मुद्दे या हुतात्मा म्हणा किंवा एक महान असा आत्मा, एक महान लेखक आणि सामनाचे संपादक संजय राऊतांचा आहे. याला जोडूनच राष्ट्रहिताची भूमिका कोण मोडली आहे, कोण काय केलंय किंवा असे एक महत्त्वाचे 3 ते 4 प्रश्न ते स्वतःच स्वतःला एक्सपोज परत राऊतांनी केलंय. आणि परत आपण कसं त्यांचेच वाक्य चुतिया करतो हे असं स्वतःच सिद्ध करून दाखवलंय. आपण ते सगळे काही ह्या व्हिडिओतनं मित्रांनो स्टेप बाय स्टेप बघणार आहोत आणि तुम्हाला प्रत्येक पॉईंट सोबत तुम्हाला या सगळ्यांचा बुरखा, एक खोटारडेपणा, माजुरडेपणा, लोकांना फसवण्याची जे कला आहे हे याच लोकांनी किंवा स्वतः राऊतांनीच कशी उघडी केली आपण ह्या व्हिडिओतनं बघणार आहोत. मी तुमचा मित्र जगताप राजकुमार आणि तुमच्यासोबत आणलोय आज एक महत्त्वाचा व्हिडिओ. तत्पूर्वी सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा, यामुळं माझंही मोटिवेशन वाढेल, मला याहून चांगले चांगले व्हिडिओ आणता येतील. बघा, त्यांचं पहिलं स्टेटमेंट होतं ते म्हणजे राष्ट्रहिताची भूमिका सोडली आणि राज्यहिताची कामं केलीत का, हे 2 प्रश्न यांनी शिंदेंना विचारले. आता ज्यावेळेस राष्ट्रहिताची भूमिका येते त्यावेळेस शिंदे हे राष्ट्राच्या सरकारच्या सोबत हे खंबीरपणे उभे आहेत आणि जे कोणी देशामध्ये राहून सरकारच्या विरोधामध्ये आणि देशाच्या विरोधामध्ये कार्य करत असेल तर अशांचा बिमोडही त्यांनी करायला आपलं समर्थन दिलेलं आहे. आणि यांचाच मुलगा डेलिगेशनमध्ये प्रमुख म्हणून जगामध्ये जाऊन भारताची बाजू मांडून आलेला आहे. त्यामुळे जो राष्ट्रहिताचा प्रश्न असतो हा त्यांना विचाराचा नैतिक अधिकार हा राऊतांना नाही. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे राज्यहिताची कामं शिंदेंनी केलीत का? या दोन्ही गोष्टी शिंदेने नाही केल्या, आम्ही केल्या हे दाखवायची प्रयत्न हा राऊतांनी केलेला आहे काल. आता राज्यहिताचे कामं भरपूर आहेत. राज्यहित म्हणजेच लोकांचं हित. ज्या कुठल्या योजना असतील ते लोकांसाठी योजना आणल्या आणि त्या योजना एक्झिक्यूट केल्या, त्याची अंमलबजावणी झाली आणि सगळे पैसे थेट DBTद्वारे लोकांच्या खात्यामध्ये त्यांना अर्थसहाय्य म्हणून द्यायचं कामही केले. आणि अशा अनेक योजना. shivsena काळामध्ये ST कामगाराचा मोठा प्रश्न होता, लोक रस्त्यावरती कुटुंब आले, लोक रस्त्यावरती होते, पण त्याचा तोडगा निघाला नव्हता. हा तोडगा शिंदेने काढला होता. असे अनेक कामं शिंदेने केलेले आहेत. त्याच्याकडे आपण बोटही दाखवू शकत नाही या मुख्यमंत्र्यांना काम कुठले केले नाहीत म्हणून.
म्हणजे दोन्हीही प्रश्न हे बिनबुडाचे आहेत आणि मूर्खपणाचे हे प्रश्न विचारणं आहे. म्हणजे एकूणच सूर्याला दिवा दाखवायचा मूर्खपणा जर कोणी करत असेल, आपल्याला या ठिकाणी त्यांचं नाव तुम्हाला स्पष्ट कळतीलच. त्यांचा पुढला मुद्दा होता ते म्हणजे चेंगराचेंगरी. आता चेंगराचेंगरीवरती राऊत पाठीमागं खूप वेळेस मोठ्या मोठ्याने बोंब बोलले होते. ज्यावेळेस प्रयागराजला कुंभमेळा होता त्या गर्दीमध्ये अहो 40-42 कोटीहून जास्त तिथे लोक आले होते. त्या अशा दिव्य आणि भव्य या कुंभमेळ्यामध्ये जगातून हिंदू धर्मीय किंवा हिंदू समर्थक आले होते, पण त्या ठिकाणी राऊत हे नाही गेले, कारण ते समर्थक नाहीत. कारण यांच्याच मोरक्यानं जो कोणी श्रीराम म्हणेल त्याला मी हरामखोर म्हणेल किंवा त्याला हरामखोरपणा म्हणेन असं बोललो होतं आणि हनुमान चालीसा म्हणायला त्यांनी जेलमध्ये पाठवलं होतं. मग असो, पण कुंभमेळ्यातील जी चेंगराचेंगरी आहे त्यावेळेस सरकारला धारेवर धरणारे राऊत ज्यावेळेस यांना प्रश्न विचारला की ज्यावेळेस RBC न विजय मिळवला IPL मध्ये, त्यावेळेस त्यांच्या विजयोत्सवामध्ये जे काही चेंगराचेंगरी झाली त्यात काही लोक मेले, त्यावेळेस यांची भूमिका ही वेगळी आहे. यांची भूमिका काय, त्या ठिकाणी गर्दी प्रचंड होती, गर्दीमध्ये काही लोक मेले असतील याची जबाबदारी सरकारची कशी असू शकते, त्यामध्ये सरकार रेस्पॉन्सिबल नाही. मग किती थोडे लोक फक्त एन्जॉयमेंट करण्यासाठी RCBच्या विजयामध्ये सामीलसाठी काही लोक गेले होते, पण त्याच्या विरोधामध्ये नाही पण त्यांना सपोर्ट ते करतात. पण या ठिकाणी जगातनं लोक कुंभमेळ्याकरता आले होते, त्या ठिकाणी त्यांनी सरकारला धारेवर धरलं. म्हणजे यांचा दुपट्टीपणा जो आहे, दोन तोंडी जो पणा आहे यांचा, हा वारंवार एक्सपोज होतोय आणि ते स्वतःच ह्या गोष्टी सगळ्या एक्सपोज करतात. म्हणून त्यांना मी पहिलं जे काही वाक्य होतं ते बोललो होतो. आता महत्त्वाचा मुद्दा आहे तो मुद्दा मग तिसरा, कारण यांच्या पक्षातील नाशिकचा एक नेता तो भाजपसोबत जाणार आहे अशी चर्चा चालू आहे आणि त्यांना पक्षातून त्यांची हकालपट्टी केलेली आहे. मग यांच्या बाबतीमध्ये राऊतांचं एक वक्तव्य आहे, पक्षात राहून जो कोणी विरोधामध्ये काम करेल त्याच्यावरती कार्यवाहीही केली जाईल. आता यांचा पक्ष किती मोठा आहे, किती मोठा असणार आहे, किती मोठं कार्य आहे पक्षाचं, हे आपल्याला माहीतच आहे. पण एका लहानशा स्थानिक पक्षासाठी जर भूमिका ही असेल, उरल्या सुरल्या पक्षासाठी भूमिका ही असेल, हिंदुत्वाच्या विरोधामध्ये गरळ ओकणाऱ्या पक्षासाठी जर भूमिका किंवा त्याची आचारसंहिता जर ही असेल, तर ज्यावेळेस संजय राऊत आपल्या आर्मीवरती प्रश्न विचारतात, सरकारविषयी प्रश्न विचारतात आणि यांची भूमिका ही पाकिस्तान <clears throat> पूरक आहे, जे भूमिका पाकिस्ताननं मांडली पाहिजे किंवा जे मुद्दे पाकिस्ताननं मांडले पाहिजे हे मुद्दे हे लोक मांडतात. मग त्यावेळेस आपण असं म्हणायला नको का, देशामध्ये राहून जो कोणी देशाविरोधामध्ये कार्य करेल त्याच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे. भारतामध्ये राहून भारताच्या आर्मीविषयी प्रश्न विचारणे, भारताच्या आर्मीवरती प्रश्नचिन्ह उभा करणे, किती विमानं, किती लढाऊ विमानं पाडले, किती आपले पडले, <clears throat> किती हानी झाली, अहो, पाकिस्तान स्वतः उराडे बडवू बडवू सांगत आहे की आमची एवढी हानी झाली आहे, आम्ही आता संपलोय, आम्ही बाहेरनं कर्ज काढलोय, प्रूफला IMFनं त्याला कर्ज हे दिलेलं आहे, हा सगळा प्रूफ समोर आहे. पाकिस्तान हातापाया पडत अमेरिकेकडे जाऊन भीक मागून सीज फायर करून घेतलं, कारण ब्राह्मोसनं यांचे जे काही 15 ठिकाणं होते एअरबेसचे ते उद्ध्वस्त केले होते. या लोकांना पळती भुई थोडी झाली. मग यावेळेस पाकिस्तान आपली सफाई सांगते, जगात जाऊन सांगते की ह्यांनी ब्राह्मोसनं हल्ला केलं, आमच्या एअरबेस उडवल्या, नूरखानला उडवलं. नूरखान त्यांची एअरबेस त्या ठिकाणून त्यांनी असे अस्त्र आकाशामध्ये सोडतात. मग यावेळेस पाकिस्तान सांगते, पण ह्या लोकांना वाटत नाही, ह्यांना हे वाटतंय की पाकिस्तानचं काय झालं नाही, आपलेच मारलं. म्हणजे पाकिस्तान हे एक शूरवीर आहे आणि भारतच या ठिकाणी माघार मानून बसलाय आणि सीजफायर ही भारतानंच केली. हो, स्वतः ट्रम्प सांगतोय की आम्हाला विनंती केली पाकिस्तान, आम्ही सीजफायर केलं. <clears throat> हे अशा गोष्टी आहेत. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जी भूमिका पाकिस्ताननं मांडायला पाहिजे होते ते आरोप पाकिस्ताननं करायला पाहिजे, ते आरोप या ठिकाणी भारतामध्ये राहून भारतातील लोक ज्यावेळेस सरकारवरती करतात त्यावेळेस या लोकांकडे नेमकं कुठल्या नजरेने बघायचं. आणि जे लोक भारतामध्ये राहून देशी विरोधामध्ये पाक दुश्मनाच्या पोषकतेनुसार वक्तव्य करतात, जे वक्तव्य तिथल्या मीडियावरती चालतात की बघा भारतामधीलच हे हे नेते आपल्या सरकारविषयी असं बोलत आहेत, हे सगळं काय ह्या सरकारनं घडवून आणलंय, हे असं निर्माण चालू आहे. तुम्हाला एक मी मागची गोष्ट सांगतो. 2008 मध्ये जो हल्ला झाला होता मुंबईला 26/11चा, त्यावेळेस काँग्रेसनं असं भासवायचा प्रयत्न केला होता की हा हल्ला कुण्या मुस्लिम संघटनेने किंवा पाकिस्तानाने केला नसून हा हल्ला भारतामधील RSS संघटनेनं किंवा हिंदुत्ववादी जे काही लोक आहेत, आतंकवाद आहेत, त्यांनी हे केलेलं आहे. म्हणून कसाबच्या हातामध्ये त्यांनी गंडा बांधला होता. कारण काय, हाताला जो गंडा असतो तो मुस्लिममध्ये बांधत नसतात, फक्त हिंदूमध्ये ते बांधलं जातं. आणि त्या हल्ल्यानंतर 26/11 नंतर काही दिवसामध्येच एक पुस्तक रिलीज झालं, त्याचं नाव होतं 26/11 RSS की साजिश. म्हणजे ज्या ठिकाणी सिक्युरिटी फोर्सेस मुंबईला पोहोचायला 14 घंटे लागले होते, अजून तपास चालू होता की हे घडलं कसं, इंट्रोगेशन चालू होतं, कसाबला पकडलं होतं, सगळे काही माहिती काढणं चालू होतं. त्यापूर्वी 7 दिवसामध्ये त्या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि त्यांनी सांगून टाकलं हे सगळे घडलंय हे RSSनं घडवलंय. नंतर ह्या गोष्टी बाहेर आल्या की तो कसाब होता, कसाब हा पाकिस्तानहून आला होता आणि तिथल्या ह्या ह्या TRF संघटनेनं जे काही जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यांनी याला पाठवलं होतं.
पाकिस्तानचा एक मुस्लिम युवक भारतामध्ये येऊन, मुंबईत येऊन रेकी करून मुंबईमध्ये एवढे ब्लास्ट घडवतो आणि ब्लास्ट घडवून त्या ठिकाणी त्याला हिंदू आहे असं भासवायचं होतं आणि ते भासवून हा आतंकवाद हिंदूंचा आहे, हे जे काही ते हिंदूंनी घडवून आणलंय आणि ते सगळं काही RSSनं घडवलंय, म्हणून त्यांनी RSS 26/11 RSS की साजिश असं पुस्तक सुद्धा रिलीज केलं होतं. तुला अजून काय सांगायचे या विषयावर? आणि ह्या लोकांची तरफदारी जर shivsena राऊतांची करत असेल तर या ठिकाणी दुर्भाग्य म्हणावं लागेल आणि शेवटी हेच वाक्य म्हणावं लागेल, पक्षात राहून विरोधात काम केलं तर कार्यवाही होते, देशामध्ये देशाच्या विरोधामध्ये राहून कार्य केलं तर कार्यवाही का होऊ नये? तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. तुम्हाला व्हिडिओमधला एखादा मुद्दा आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.